शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खरीपचा pik vima मिळणार आहे का नाही हे कसं बघायचं, याच्यासाठी तुम्हाला pik vima या पोर्टलवरती यायचं आहे आणि यावर आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस चेक करायचं आहे की त्यामध्ये तुमचं कोणतं ॲप्लिकेशन कुठं आहे. तर यामध्ये आल्याच्या नंतर यामध्ये ज्यावेळेस तुम्हाला तिन्ही प्रकारचे साईट यावरती तुम्हाला हिरव्या बटनवरती राईट केलेलं दिसेल तर तुम्हाला समजून जायचं आहे की तुम्हाला खरीपचा pik vima हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि याच्यापैकी जर तुम्हाला स्टेटस कोणतं जरी नो असेल किंवा काही चुकीची माहिती दाखवत असेल तर तुम्हाला समजून जायचं आहे की त्या शेतकऱ्यांना हा खरीपचा pik vima येणार नाही. याच्यामध्ये ॲप्लिकेशन स्टेटस अप्रुव्हलच्या जागी जर पेंडिंग असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणी तुम्ही खरीपचा pik vima भरला आहे तर त्या ठिकाणी भेट द्या, जेणेकरून तुम्हाला हा तुमचा pik vima मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.